नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी हवामान विभागाने राज्यात कोकण वगळता बहुतांश ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाची शक्यता असल्याचे सांगितले आहे. राज्यात या आठवड्यात विविध भागात पावसासह गारपिटीचा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या चक्राकार वाऱ्यांची स्थिती राजस्थान, कर्नाटकाचा किनारपट्टीचा भाग आणि ईशान्य बांगलादेशावर सक्रिय आहे. परिणामी राज्यात विदर्भ, मराठवाड्यासह मध्य व उत्तर महाराष्ट्रात अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आज विदर्भातील 6 जिल्ह्यांना Orange Alert देण्यात आला असून 16 जिल्ह्यांना yellow Alert देण्यात आला आहे. यावेळी वाऱ्याचा वेग 30 ते 50 किमी प्रति तास राहणार असून अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता असल्याचे हवामान विभागाने सांगितलेले आहे. Orange अलर्टमध्ये वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर येलो अलर्टमध्ये सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, नगर, हिंगोली, बुलढाणा, अकोला या राज्यांचा समावेश आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.